नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
निलेश नावरे यांची उपसरपंचपदी निवड. अब्दुल लाट ग्रामपंचायतीमध्ये निलेश नावरे यांची उपसरपंचपदी निवड होताच विकास कामाची सुरुवात. अब्दुल लाट कुंभार गल्लीमध्ये उपसरपंच निलेश नावरे यांच्या शुभ हस्ते रस्त्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी सरपंच सौ कस्तुरी कुरुंदवाडे, उपसरपंच निलेश नावरे, सदस्य संदीप बोदगे, स्वप्नील सांगावे, त्याचबरोबर अनेक सामाजिक कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर वसंत नावरे. काल अब्दुल्लाट गावच्या डेप्युटी सरपंचपदी माझी निवड झाली. सर्वप्रथम बहुजन ग्राम विकास आघाडी आणि त्या गटातील सर्वच नेते, आमचे कोल्हापूर जिल्हा परिषदेचे विरोधी पक्षनेते, या मतदारसंघाचे लोकप्रिय जिल्हा परिषद सदस्य आदरणीय विजय भोजे यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला तिकीट दिले आणि त्या मतदारसंघातून निवडून आणलं. वार्ड नंबर 4मध्ये एकही मागासवर्गीय मतदान नसताना मला तिथून निवडून आणलं. त्या मतदारांचं देखील मी पहिल्यांदा कौतुक करतो, माझ्यावर विश्वास टाकला. आणि काल झालेल्या डेप्युटी सरपंच पदामध्ये सर्वच प्रमुख नेत्यांनी, आमचे लाटगावचे माजी सरपंच शंकरतात्या पाटील, बेलेकर तात्या, श्यामानाप्पा तात्या, बंडा कुलकर्णी, अरुण पाटील आणि माझे इचलकरंजीचे बंधू आदरणीय राजूजी आवळे साहेब यांचं मोलाचं योगदान मला लाभलं आणि त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि या गावची डेप्युटी सरपंच पदाची जबाबदारी माझ्यावर दिली. निश्चितपणे या पदाला न्याय देण्याचं काम करेन, प्रत्येक वाड्यातल्या समस्या सोडवण्याचं काम करेन आणि नागरिकांना कोणतीही गैरसोय होणार नाही याची काळजी मी 100% घेईन आणि या पदाला पात्र होईल अशी ग्वाही देतो.